बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढू लागल्याने जनता प्रचंड हतबल झाली आहे. जांबूत या ठिकाणी भागुबाई रंगनाथ जाधव या 70 वर्षाच्या महिलेला बिबट्याने ठार केल्याने परिसरातील नागरिक प्रचंड आक्रोश करीत आहेत. जोपर्यंत वनमंत्री आणि जिल्हाधिकारी या ठिकाणी येत नाही तोपर्यंत मृतदेह आम्ही जाग्यावरून हलवणार नाही, अशा प्रकारच्या तीव्र भावना स्थानिक लोकांच्या आहेत. अनेकदा वन खात्याला सांगून देखील वन विभाग बिबट्यांचा बंदोबस्त काही करत नाही. शासनाकडून सुद्धा या संदर्भामध्ये गांभीर्याने उपाययोजना करत नाही. आता या ठिकाणी वनमंत्रीच यायला हवेत, तोपर्यंत आम्ही या महिलेचा मृतदेह हलवणार नाही, अशी भूमिका स्थानिक नागरिकांनी घेतली आहे. प्रशासनाने या संदर्भामध्ये तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. Bureau report, Vighnahar Times.